नमस्कार मंडळी, हंड्रेड डे हंड्रेड रेसिपीमधील आज आहे डे थर्टीन. उन्हाळी वळवणाचे काम तर सगळ्यांचे सुरू आहे, तर मी सुद्धा सुरू केले होते. त्यातील आजची ही रेसिपी आहे. ही आहेत मिक्स डाळीचे सांडगे किंवा वड्या किंवा वडी म्हणतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मस्त अशी कढई तापवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी सांडगे घातलेले आहेत. हे अजिबात तेल वगैरे काहीही न घालता असेच भाजून घ्यायचे आहेत. अवघ्या तीन ते चार मिनिटात मस्त असे भाजून होतील. हे पहा मंडळी, अशा पद्धतीचे. आता हे सांडगे भाजून झालेले आहेत. मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत, जेणेकरून छान असे भाजले जातील. भाजून झालेत, आपण आता हे काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि भरपूर असा कांदासुद्धा घालायचा आहे. बस, फोडणीला इतकेच साहित्य घालायचे आहे, जास्त काहीही घालायचं नाही, कारण आपण सांडगे बनवताना भरपूर असे लसूण, मिरची, ओवा, जिरे वगैरे सर्व घालतो, म्हणून जास्त काही फोडणीला घालायची गरज नाही. सोबतच इथे मी थोडासा लसूण ठेचून घातलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता. आता कांदा छानपैकी गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी पाव चमचा हिंग घातलेले आहे. कांदा भाजत आलेला आहे. सो कांदा भाजून झाला की पुन्हा जे आपण भाजून घेतलेले सांडगे होते ते पुन्हा आपण कांद्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये दोन ते तीन मिनटं पुन्हा ते भाजायचे आहेत. ह्याने का होईल, खूप छान असे खमंग लागतील आणि शिजल्यानंतर असे ते तुटून पडणार नाहीत, अख्खेच्या अख्खे सांडगे राहतील. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही दोन वेळा सांडगे भाजा, खूप मस्त असे होतात. दोन ते तीन मिनटानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दीड चमचा इथे मी कांदा लसूण मसाला, फक्त एवढे दोनच इंग्रेडियंट्स घालायचे आहेत. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल सो तुम्ही भाजी करताना ह्यामध्ये गरम मसाला आणि धने पावडरसुद्धा टाकायचे आहे. मी का नाही घातले, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व काही गरम मसाले आणि धनेसुद्धा असतात, म्हणून मी इथे कोणतेही एक्स्ट्रा मसाले ॲड केलेले नाहीत. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि जितकी वाटी तुम्ही सांडगे घेतले त्याच्या दोन ते अडीच पट पाणी तुम्ही ह्यामध्ये घालायचं आहे. सगळ्यात शेवटी असं भरडलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, ते सुद्धा ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. छान अशी उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. मस्त आठ ते दहा मिनटानंतर व्यवस्थितरित्या सांडगे शिजले जातील. हे पहा मंडळी, अजून थोडा रस्सा आहे पण मला थोडासा रस्सा हवा आहे म्हणून मी ठेवलेला आहे. सो मंडळी, तुम्हाला नको असेल तर तुम्ही पूर्णपणे पाणी आटवू शकता. हे पहा मंडळी, मस्त असे सांडगे शिजलेले आहेत. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी मिक्स डाळीच्या सांडग्याची रेसिपी. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.